आणि फ्रेंच फ्राईज. फ्रेंच जरी असले तरी पुण्यातलेच आहेत.
Nice comedy try
<laughs> तू आता व्लॉगिंग मध्ये येतोयस म्हणून मी कॉमेडी मध्ये येण्याचं ठरवलेलं आहे.
ॲक्च्युली. अरे बापरे, मी माझा निर्णय परत मागे घेतो.
हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि
आणि प्रथमेश परब या यूट्यूब चॅनलवर पण तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बड्डेच्या दिवशी आम्ही असं ठरवलेलं आहे, माझं एक यूट्यूब चॅनल ऑलरेडी होतं ज्याच्यावर मी काही व्हिडिओज टाकलेले होते, पण मी ते थोडंसं कामामुळे मी डिॲक्टिव्ह परत कर.
<laughs> सुरुवात आहे यूट्यूब चॅनलची.
<laughs>
Okay, take 2 start.
हां, तर माझं यूट्यूब चॅनल होतं जे थोडंसं डिॲक्टिवेट होतं, पण आता ते ॲक्टिवेट करायचं विचार चाललेला आहे आणि त्याच्यावर छोटे छोटे व्लॉग्स करायचा, काहीतरी नवीन शॉर्ट फिल्म आली तर ते करायचा विचार चाललेला आहे. तर बघू आता जसा जसा वेळ मिळतो तसं यूट्यूब चॅनल चालू ठेवायचं आहे. तर तुमचं स्वागत आहे. आज माझा वाढदिवस सुद्धा आहे.
आज प्रथमेशचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही चाललोय. आज परत एक सरप्राईज आहे ज्याला ऑलरेडी <laughs> माहीत आहे, लोकेशन माहीत आहे, पण तिकडचं सरप्राईज गेल्यावर कळेल त्यालाही आणि मलाही.
हो, मला माहिती आहे. येस,
सो हा जो व्लॉग तुम्ही बघताय हा आम्ही कोलॅबरेशनमध्ये पोस्ट केला आहे. म्हणजे तुम्ही जर आता परत नीट बघितलं तिथे तर तिथे शाईन विथ क्षितिजा आणि प्रथमेश परब यूट्यूब चॅनल असे दोन चॅनल्स आहेत. पण हा जो व्लॉग तुम्ही कोलॅबरेशनमध्ये बघताय तर सगळेच व्लॉग तुम्हाला कोलॅबरेशनमध्ये बघायला मिळणार नाही आहेत, कारण काही प्रथमेशचे इंडिव्हिज्युअल व्लॉग्स असतील, त्याचं शूटचा दिवस कसा असतो, सेट्स कसे असतात आणि बाकी रिगार्डिंग फिल्म आणि या सगळ्या गोष्टी तो दाखवेलच, त्याचा त्याचा दिवस कसा असतो, त्याचं रुटीन कसं असतं. पण त्याच्यासाठी तुम्हाला प्रथमेशचं यूट्यूब चॅनल फॉलो करायला लागेल, सबस्क्राईब करायला लागेल, आणि ते सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईलच प्रथमेश जसे जसे व्लॉग्स अपलोड करेल.
सबस्क्राईब करायला लागेल.
काही व्लॉग्स जिथे आम्ही एकत्र असू ते आम्ही कोलॅबरेशनमध्ये डेफिनेटली पोस्ट करू. पण आता जर तुम्ही त्या चॅनलवर पाहिलात तर तिथे बऱ्याच खूप छान छान शॉर्ट फिल्म्स आहेत ज्या प्रथमेशने स्वतः लिहिल्या आहेत, काही डिरेक्ट केल्या आहेत, काहीमध्ये त्यांनी स्वतः काम केलं आहे आणि अतिशय सुंदर आहेत. सो तिथे छान कॉन्टेंट बघायला मिळेल. ऑलरेडी आहे व्लॉग व्यतिरिक्त, आणि व्लॉग तर याच्या पुढे तुम्हाला बघायला मिळणार आहेतच. आणि प्रथमेश वाढदिवसाच्या शुभेच्छा काय सांगशील?
मी एवढंच सांगेन, मला एवढं काही फास्ट बोलता येत नाही अजून, प्रॅक्टिस करतोय. आणि मला असं वाटतं की क्षितिजाने मला इन्स्पायर केलेलं आहे यूट्यूब चॅनल परत एकदा चालू करण्यासाठी. सो बघूया आता मी ते इन्स्पिरेशन कुठपर्यंत कॅरी करतोय.
मी आहेच ते इन्स्पिरेशन कंटिन्यू करून घ्यायला आहेच.
हां, येस.
आणि आता आम्ही जातोय प्रथमेशला विचारायला. 2-3 दिवस झाले बरं नाहीये आणि सर्दी खोकला.
हो, सर्दी खोकला झालाय.
रात्री तर आम्ही केक बी काढून ठेवला होता आणि 11 वाजता आम्ही अलार्म लावून झोपलो की 12ला उठून <laughs> केक कापू परत झोपू.
हो
पण आणि आम्ही झोपलोही थोडा अर्धा तास, पण आमचे मेकअप दादा संतोष दादा ते आले रात्री केक घेऊन. सो त्यांनी एक केक आणला, मी आणि प्रतीकने एक केक आणला होता. सो आम्ही रात्री कट केला, एक अवघ्या 15-20 मिनिटात परत झोपलो.
हो, लगेच आम्ही झोपलो. म्हणजे माझ्या मित्रांनी एक 12:20, 12, 12:30ला कॉल केले, तर मी ते घेऊ पण शकलो नाही. असं आमचा गडबड होती काल.
येस,
पण आता आपण भेटत राहूया या ब्लॉगमध्ये. आणि बस आता अजून काय बोलायचं असतं क्षितिजा?
बस. आणि अजून काय नाही, आता आपण एक एक शॉर्ट्स दाखवूया. आता आपण प्रवासाचे शॉर्ट्स दाखवू, मग आता आपण आपल्या नेहमीच्या जागेवर जाऊन नेहमीचं फूड खाऊ ते दाखवू.
हो हो,
सो असं.
गायडन्स आहे आज. आज मला गाईड करणार आहे क्षितिजा या ब्लॉगसाठी आणि मग नंतर मी करणार ब्लॉग.
येस.
बघा.
<laughs>
बघा, तुम्हाला दाखवतो मी ठीक आहे का काय काय ब्लॉग करतो. येस, ठीक आहे, बाय करूया.
आणि लोणावळ्याच्या दिशेने जाताना ग्रीनरी, जरा आज ऊन कमी दिसतंय. मागच्या वेळेस आपण आलो होतो मुळशीला, त्यावेळेस तर फार ऊन होतं, म्हणजे खूपच.
खूप बर्थडे सेलिब्रेशन आमचं जोरदार सुरू आहे.
बड्डेचं लंच आम्ही साधारण हे असं
हे करतो
गाडीमध्ये.
कारण तिकडे खूप गर्दी होती आणि सगळ्यांना माहीत होतं माझा बर्थडे आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडा बाहेर येऊन गाडीतच खातो. आपलं जसं जसं वय वाढत जातं तसं तसं आपल्याला कळत जातं की आपल्या बेसिक गोष्टीच चांगल्या आहेत <laughs> खाण्यासाठी. सो ते आम्ही फॉलो करतो.
हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जो सगळ्यात मोठा आहे. संपला. आणि असं आम्ही 5-5.5 तास ड्राईव्ह केलं. क्षितिजा 4 तास झोपली त्याच्यात आणि ट्रॅफिक लागलं, रस्ता चुकलो, असं सगळं करत आम्ही पानशेतला फायनली पोचलो. क्षितिजा उठ, बांबू अँड ब्रिक्स आलं,
आलं. ओ.
उठ आता.
तर मंडळी, मी खूप जास्त ड्राईव्ह केल्यामुळे प्रथमेश दमला आहे आणि आता तो जरा वॉक करतोय. आम्ही इथे फायनली पोहोचलो आहोत आणि खूप सुंदर एंट्रीपासूनच इतकं सुंदर आणि पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आहे आणि तुम्हाला पुढे बघायला मिळेलच की हे रिसॉर्ट किती सुंदर आहे. आता आम्ही इकडचा ॲम्बियन्स दाखवला. ॲक्च्युली आतमध्ये आम्ही जाऊन सगळं सामान वगैरे ठेवलं आहे आणि इथे उतरल्या उतरल्याच इतकी थंडी वाजायला लागली, म्हणजे आतमध्ये तर खूप थंडी वाजत होती. प्रथमेशला सर्दी ऑलरेडी होतीच, ती आता वाढणार आहे. पण तुम्ही हा जो ॲम्बियन्स आहे तो बघून घ्या. मी तुम्हाला जरा कॅमेरा फ्लिप करून पण दाखवते, थांबा. सो हा असा ॲम्बियन्स आहे आणि सगळं बांबू विटा याच्या साह्याने त्यांनी बनवलं. इथे तर बाहेर तुम्हाला सगळं असं विटांचंच कन्स्ट्रक्शन दिसेल आणि तिथे सुद्धा असंच दूरवर आहे. पण सगळ्यात इकडचा USP आहे ते म्हणजे इकडचा व्ह्यू, तो खूपच व्ह्यू म्हटल्यावर तू आलास डायरेक्ट,
रूममधनं आम्ही ॲक्च्युली आत जाऊन आलो आहे, पण येस, आता आम्ही दाखवू तुम्हाला.
पण तो तुम्हाला दाखवायचा आता मला. चला, कुठे आहे रूम आपली?
इथे 4 नंबर.
तू अच्छा, ओ दुसरीकडे घुसणार होतो. 3 आहे, 3. ओके, प्रथमेश रूम टूर देईल आपल्याला.
हां, येस,
चला, कारण आज प्रथमेशचा बड्डे आहे.
हे बघा, हे सगळं आम्ही बांबूजनी बनवलेलं आहे.
सो हो, <laughs>
या विटा आहे, हे बघा, हे माझ्यासाठी केलंय त्यांनी.
खास त्यांनी हॅपी बर्थडे लावला आहे इथे. आणि हे बघा किती सुंदर आहे बांबूचं.
आणि इथे मिरर आहे, त्याच्यात आम्ही शेवटला दाखवतो आम्ही दोघं आज कसे दिसतोय.
येस येस या.
चला चला चला, दाखवा दाखवा आपला व्ह्यू.
आणि ही खिडकी, मी हे माझ्या केक मागवलेला आहे मॉन्जिनेसमधनं.
येस, आपण कापत संध्याकाळी.
आणि इथून हे बघा, मगाशी क्षितिजा हे दरवाजा असाच होता तरी क्षितिजा ओपन करत होती, ओपन होता दरवाजा.
ते दिसत नव्हता मला.
अच्छा, हे बघा, असा बंद असतो, असा क्लोज असतो. आणि हे बघा, आणि हा व्ह्यू कमाल व्ह्यू.
आणि हा व्ह्यू बघा.
इथून बघा असा इथे
ओ, आणि प्रथमेशला आज दिवसभर क्षणाक्षणाला, मिनटा मिनटाला फोन येतोय.
कॉल्स येत आहेत बड्डेचे,
सो हा असा अखंड मोठाच्या मोठा व्ह्यू आहे, जो आता उन्हामुळे जास्त क्लिअर दिसत नसेल, पण संध्याकाळी जरा सूर्यास्त झाल्यावर <coughs> मस्त दिसेल.
दिसेल चांगला. ये इथे पुढे आपण आरशात दाखवू.
आरशात दाखवू.
आणि अशा प्रकारे रील शूट करत असताना क्षितिजा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, कडक व्ह्यू. हा व्ह्यू क्षितिजाचा आणि मग हा व्ह्यू. सनसेट मस्त वाटेल ना इथे,
असं
लोकेशन मस्त आहे.
आम्ही आमचं सामान आणलं. मी खूप दिवस राहणार आहोत म्हणून मोठी बॅग आणली.
हां,
ये. आणि खूप दिवस राहणार आहोत याच्याबद्दल प्रथमेश सांगेलच की का खूप.
आज ॲक्च्युली फोन आला आहे मला आणि मला उद्याच काम आहे लगेच सकाळी नागपूरला, त्याच्यामुळे मला आता रात्री लगेच निघावं लागणार आहे. आणि आम्ही ॲक्च्युली लेट पोचलेलो आहोत आणि आम्ही लवकर निघणार आहोत. सो त्याच्यामुळे आम्ही जवळजवळ मला असं वाटतं 5 का 6 तास फक्त इथे थांबणार आहोत. आणि ते थांबून आम्ही लगेच परत 4 तास म्हणजे 8 तास ड्राईव्ह करून
बड्डेच्या दिवशी 8 तास ड्राईव्ह करून आम्ही इथे फक्त चहा प्यायला, भजी खायला आणि व्ह्यू बघायला आणि जेवायला आलो होतो.
व्ह्यू बघायला, सनसेट. येस,
Panshet प्रथमेश नवीन वर्षात हे एक वेगळं ॲडव्हेंचर केलं आहे आणि असते काय काय ना सवय, पण एवढं पण करू नये, पण ठीक आहे.
ये
तर मंडळी आता जर आम्ही सेटल झालो आहोत आणि खायला आलं आहे. इथे आहे कांद्याची भजी, गरमागरम फ्रेंच फ्राईज आणि चहा, जो प्रथमेश घेत नाही.
चहा आणि टू मच हेल्दी.
आणि हे तू घे, बोल आता, कारण तुझं आता नवीन चॅनल रिओपन झालं आहे.
हो हो. तर काय बोलायचं आणि असं असं करावं लागेल आपलं.
नाही नाही, असं ठीक आहे.
अच्छा, असं पकडू. हे लोकांनी पहिल्यांदाच हा अँगल बघितला असेल असं.
का मी असंच पकडते.
नाही, पण या अँगलला लोक पकडत नसतील ना, या साईडला पकडत असतील. तर असा आमचा खाणा आलेला आहे आणि आज चांगला व्ह्यू आम्ही एन्जॉय करणार आहोत विथ भजी, फ्रेंच फ्राईज.
कांदा भजी आणि दोघांनी खोकलाय.
खोकला आहे आणि असं म्हणून क्षितिजाने खाल्लेली आहे कांदा भजी.
वाव, आयुष्यात पहिल्यांदा एवढी क्रिस्पी कांदा भजी खाल्ली
असं असतं. चांगली आहे हा का? बघूया बघूया मी.
आणि ऑइली नाही आहे जास्त. जर तुम्हाला ब्लॉगमध्ये आवाज येत असेल कांदा भजीचा, म्हणजे किती क्रिस्पी आहे विचार करा. आणि फ्रेंच फ्राईज, फ्रेंच जरी असले तरी पुण्यातलेच आहेत.
Nice comedy try
<laughs> तू आता व्लॉगिंगमध्ये येतोयस म्हणून मी कॉमेडीमध्ये येण्याचं ठरवलेलं आहे.
ॲक्च्युली. अरे बापरे, मी माझा निर्णय परत मागे घेतो. आणि ॲक्च्युली आम्ही आता परत इथे येणार आहोत असं आमचं ठरतंय, कारण व्ह्यू खूपच छान आहे आणि बाहेरही खूप खेळायला वगैरे जागा आहे.
येस,
सो त्याच्यामुळे आता जेवढा वेळ आहे तेवढा आम्ही आनंदात घालवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
याच्यासाठी प्रथमेश माझ्याकडे बघितलेलं आहे, कारण गाडीमध्ये येताना मी जरा नाराज झाले होते, कारण मी त्याच्यासाठी इथे खूप खूप प्लॅन्स ऑलरेडी ह्यांना सांगितले होते अरेंज करायला आणि आता आम्हाला ते सगळे शिफ्ट करायला लागतील किंवा काही आम्ही कॅन्सल पण केले.
हां,
तर कारण ही प्लेस मला खूप आवडली होती, मी इन्स्टावर बघितल्यानंतर मी असं ठरवलं की नाही, आपण प्रथमेशचा बर्थडे इथेच सेलिब्रेट करूयात. पण आता काही प्लॅन्स वर्क होत नाही आहेत, बघूयात किती काय काय होतं.
पण आम्ही सनसेट एन्जॉय करू.
हां, सनसेट इथून सुंदर दिसेल. सो सनसेटच्या आधी आम्ही जरा हे एक्सप्लोअर करून येतो आणि आता चहा पितो. ऑल्सो हां, अनाऊन्समेंटबद्दल आता जरा आपण एक फ्रेश व्हिडिओ बनवू, मी त्याच्यात तुम्हाला सांगतो.
हां, फ्रेश. एक मिनटं, फ्रेंच फ्राईज खाऊन आणि चहा पिता पिता तुम्हाला सांगतो.
हां, पिता पिता पण सांगतो. तर खाऊन झाल्यावर व्लॉगिंगविषयी काही टिप्स दिल्यानंतर
मी आता चहा पण पितोय बघा.
चहा पितोय. सगळं मला कॉपी होतंय. व्लॉगिंग स्टार्ट केलेलं आहे, आता चहा पिणं सुरू केलं आहे.
येस,
मी कॉमेडी करते तर ते नको म्हणतोय. ठीक आहे. तर मंडळी, अनाऊन्समेंट कशी वाटली जी आम्ही पोस्ट केली होती, त्याबद्दल व्हिडिओ वगैरे डिटेलमध्ये केला नाही. सो एक नवीन गोष्ट येते 2026मध्ये, त्याची जास्त डिटेल्स मी आत्ता रिव्हील करत नाही, कारण बॅकएंडचं काम सुरू आहे, बऱ्याच गोष्टी असतात, सो त्या सगळ्या आम्ही करतोय. पण आहे ज्याचं नाव आहे, आठवत आहे, the personality <laughs> studio by Kshitija, आणि त्याची टॅगलाईन आहे बिल्ड स्किल्स ब्रेक बॅरियर्स.
studio bye Kshitija.
आणि लोगो तर तुम्ही बघितलाच आहे. तर आत्ता एवढंच, या तीनच गोष्टी तुम्ही गेस करत राहा हे काय आहे. बऱ्याच जणांना कळलं असेल, बऱ्याच जणांनी कमेंट्स केल्या आहेत, तुमचं प्रेम आम्हाला कमेंट्समधून कळलं आहे. इंस्टाग्रामवर सुद्धा बऱ्याच जणांनी कमेंट्स केल्या आहेत. तर हे काय आहे हे तुम्हाला थोडं थोडं कळलं असेलच. तर अजून जरा उत्सुकता महिनाभर ताणून राहू देत आणि 2026मध्ये आम्ही त्याविषयी सगळं डिटेलमध्ये सांगू आणि जिथे आपण यूट्यूबपेक्षा जास्त जवळ येणार आहोत आणि जास्त आपण जवळ येऊन खूप छान छान काहीतरी क्रिएट करणार आहोत. सो येस, प्रथमेश आणि ह्या व्यक्तीचे खूप आभार, कारण मोटिवेट केलं आहे मला खूप.
नाही खूप महत्त्वाचं आहे ॲक्च्युली ते. खूपच जास्त महत्त्वाचं आहे क्षितिजा हे जे करते, कारण मला असं वाटतं ते रिव्हील नाही करायचं आहे आम्हाला आता, पण जे काही त्याच्या नावावर तुम्हाला असं वाटतंय ते असेल की नसेल काय माहिती रे, तुम्ही गेस करा.
<laughs>
आणि तुम्ही पण कमेंट करून खूप सारं प्रेम द्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि क्षितिजाच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा. सो बरोबर बोललो ना मी एवढं सगळं, है ना?
येस, चाललंय चाललंय.
ब्लॉगिंग बरोबर चाललंय ना?
स्क्रिप्ट शिवाय तू एवढं बोलतोयस म्हणजे खूप महत्वाचं आहे.
येस. आणि मी चहा पण चालू नाही केलाय आज, फक्त थोडासा घसा दुखतो म्हणून.
नाही नाही, आज पितोय बिचारा, घसा त्याचा जरा हे होतं, त्यात चांगलं आलं बिलं आहे तर त्याला घशाला जरासं.
आपण इथे आलाय तर म्हटलं पिऊन.
आणि तू विशेष दिलंस हे माझ्यासाठी विशेष आहे.
ओ वाव, मला वाटतं दोघांचे पण चॅनल अनसबस्क्राईब करतील लोक असे जर जोक आपण करत राहिलो तर. <laughs> ओके, बाय गाईज, भेटूया संध्याकाळी सनसेटच्या वेळेस.
आणि आता आम्ही निघत आहोत
फेरी मारायला.
फेरी मारायला. जो काही अर्धा पाऊण तास आहे त्याच्यामध्ये आम्ही एक्सप्लोअर करतोय.
हो.
सनसेट झाला आहे मंडळी.
अच्छा, लगेच चालू झालं.
स्विमिंग पूलच्या इथे आलो आहोत. काही ग्रुप्स आहेत, गप्पा मारतायत आणि आम्ही बघतोय फार सुंदर आहे व्ह्यूज. म्हणजे आम्ही 4.5-5 तास जे ट्रॅव्हल करून आलो आणि रूम ओपन केल्यानंतर जो व्ह्यू बघितला त्यानंतर असं वाटतं की वाव, म्हणजे वर्थ आहे सिरियसली आणि खरंच खूपच सुंदर आहे. आणि इथे आम्हाला छान व्ह्यूबद्दल सांगतात. सनसेट झाला आहे. आणि आज प्रथमेशला कळलं आहे, तिथे जे काका आहेत त्यांनी प्रथमेशला सांगितलं की सर आप आज अकेले
हा, मी एकटा पुरुष आहे आज गेस्टमध्ये असं मला कळलंय.
<laughs> या रिसॉर्टमध्ये सगळ्या मुलींचे बायकांचे ग्रुप्स आहेत आणि लहान मुलं आहेत.
हा, सगळ्या बायकाच आहेत आज
आणि साधारण प्रथमेशला असं माझं झालं की अरे बापरे, आज माझा बड्डे आणि मी एक
आणि मी पुरुषांमध्ये आलोय, म्हणजे मुलांमधनं मी पुरुषांमधनं आलो.
<laughs>
लग्न झालं तेव्हा पण असं वाटत नव्हतं की आपण असं पुरुष झालो डायरेक्टली, पण
एकट्या म्हणजे आणि त्यांनी सांगितलं, तोंडावर सांगितलं की असं असं आहे सर.
आप ही जेंट्स हो.
<laughs>
म्हणलं ठीक आहे, हरकत नाही.
प्रॉपर्टी सुंदरच आहे, फारच मला युनिक वाटली.
प्रॉपर्टी एक नंबर मस्त आहे.
आणि यांचं रिसेप्शन एरिया आहे.
हे रिसेप्शन आहे मला वाटतं इथून बाहेर.
वाव. तर मंडळी इतका सुंदर ॲम्बियन्स आहे आणि आत्ता जस्ट आम्ही फिरतोच आहोत. आम्ही ॲक्च्युली आलो आहे गाडीच्या इथे कारण आम्ही ट्रायपॉड्स विसरलो होतो, सो ते घ्यायला आलो. पण ते घेण्याच्या आधी एक्सप्लोअर करायला एवढी आम्हाला मजा आली की
येस, आम्ही ॲक्च्युली निघालो त्याच्यासाठी होतो की आपण ट्रायपॉड घेऊन येऊया, पण आम्ही प्रेमात एवढं पडलो लोकेशनच्या की स्विमिंग पूल, मग काय डॅम, मग फुलं आणि मग दरवाजा, सनसेट, असं सगळं.
फोटोच काढत बसलो. सनसेट. आणि आम्हाला आधी वाटलं की आपल्या रूममधून सनसेट दिसेल, पण नंतर कळलं की सूर्यास्ताची दिशा वेगळी होती.
हो, पोपट झाला.
आम्ही बाहेर येऊन बघितलं आणि मला असं वाटतं एक्सप्लोअर करायला ॲक्च्युली खूप वेळ पाहिजे, म्हणजे पहाटे पहाटे नाही पण सकाळी वगैरे जरा एक छान वेगळा हे असेल. तर आता रातकिड्यांचा आवाज यायला सुरुवात झालेली आहे आणि थाटामाटात आम्ही जे स्टँड्स घेतले आहेत तर आता तशी लाईट जाते. सो बघूया त्याचा काय उपयोग होणार आहे. Let's see.
बघा, लग्नानंतर आयुष्यात नवऱ्याला स्टँड घ्यायचा असेल तर तो हा स्टँड घेऊ शकतो आयुष्यात, लक्षात ठेवा. Okay bye. याच्यानंतर माझं काय होईल मला माहीत नाही, पण भेटूया, जगलो वाचलो तर. अरे छोड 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 मुझे.
हे बघा व्ह्यू. आणि आत्ता आम्ही जातोय महत्त्वाच्या ठिकाणी, इंडोर गेम्स. काय माझा आवडता गेम? ओ वाव, हे बघा, हे बघा, रेस्टॉरंट त्यांचं वरती असं आहे.
वर रेस्टॉरंट आहे, इथे आपलं आवडतं गेम सगळे.
इंडोर सेक्शन, भलं मोठं इंडोर सेक्शन आहे, फार सुरेख आहे.
चांगलं आहे.
आणि मला असं वाटतं इथल्या प्रत्येक ठिकाणाहून व्ह्यू दिसतो, म्हणजे इथून व्ह्यू आहे किंवा वाव किती सुंदर.
हो, इथून पण त्यांनी पाण्याचं केलं छान. पूल टेबल आहे, आपला
आवडता गेम आहे हा.
पूल टेबल आणि मोठे मोठे आहेत हा, प्रशस्त गेम आहे.
हो.
मध्ये मध्ये जागाही आहे. येस, हा आहे वरचा रेस्टॉरंटचा व्ह्यू. सबंध बांबू आणि विटा अशी यांची इथली थीम आहे.
अच्छा, जवळ आहे.
सो असं आहे.
छान पाळणा, झोपाळा.
पाळणा झोपाळा इस्टॅब्लिश व्हावा म्हणून कॅमेरा असा पकडला.
हो, वाव, डिटेलिंग. पण तुला माहिती आहे का, इथे ठेवलं हे पण दिसलं असतं.
काय व्ह्यू?
नाही नाही, झोपाळ्याचं दिसतं नाही.
ओ ओके.
हो,
तर आता बसलो आहोत आणि आम्ही
झोके घेतोय.
झोके घेतोय, एक्सप्लोअर करतोय. इथे छान सगळीकडे कंदील वगैरे लागले आहेत, मी तुम्हाला दाखवलं आहे. पण छान असं म्हणजे आणि थीमचा खूप छान यूज केला आहे. बांबू आणि विटा या दोन गोष्टी साधारण कलर टोन सिमिलर आणि थोडासा कॉन्ट्रास्ट असल्यामुळे त्यांनी ते छान मस्त वाईब केलं आहे. आणि आता आमच्याकडे वेळ कमी आहे, नाही तर मला असं वाटतं आम्ही स्पोर्ट्स सेक्शनमध्ये पण खूप वेळ घालवला असता.
हो,
फॉर अ चेंज आम्ही स्विमिंग पूलला पण गेलो असतो, कारण ह्यांचं स्विमिंग पूल जसं नॉर्मली असतं ना तसं नाही आहे. त्याच्यामध्ये छान स्टेप्स आहेत आणि इतकं ट्रान्सपरंट आहे की पाणी थंड नव्हतं.
पाणी पाणी इतकं थंड नव्हतं.
आणि ज्यांना आमच्यासारखे जे लोक आहेत ज्यांना पाण्याची भीती वाटते तेही स्विमिंग पूलमध्ये आरामात गेले असते. अशा पद्धतीने त्यांनी तो कन्स्ट्रक्ट केला आहे. सो पुढच्याही मला असं वाटतं आम्ही इथे नक्की येणार आहोत, कारण जरा लोणावळ्याच्या पुढे 1-2 तास ट्रॅव्हल केल्यावर ट्रॅव्हलिंग जरा वाटतं, पण इथे पीसफुल छान वाटतं, ॲम्बियन्स पण छान मिळतो आणि ॲक्च्युली जे रिलॅक्स व्हायला आपण येतो ते पण होतं.
व्ह्यू पण चांगला.
अरे आत्ताच ठेवला होता मी प्रथमेश
क्षितिजाचा लुक बघा. हो, क्षितिजा लुक दाखव. वाव, क्षितिजाचा लुक असा आहे आज. आणि क्षितिजाला मोबाईल मिळत नाही आहे, हा ना?
मोबाईल इथेच असेल.
कुठे ठेवला आहेस बघ, शोध. काय वाटतं तुला कुठे असेल?
चार्जिंग.
तू माहिती आहे आता एक रील बनवत होतीस चेंज करायची.
अरे मी इथेच आहे.
हां, वाव. आणि माझा पण लुक रिव्हील झाला याच्यात. वाव वाव.
अरे सॉरी,
पळू नकोस, इथे तू दिसत नाही आहेस ह्या ब्लॉगमध्ये. सांग ना कसं होत, कुठे होतं मग?
मी ॲक्च्युली विसरले. मला वाटलं मी तिथे लावलं असेल चार्जिंगला.
अच्छा, ओके, असं आहे सगळं. आजच ते अनाऊन्स केलं ना काहीतरी, काय होतं रे?
The personality studio by Kshitija. आणि त्याच्यानंतरची तिसरी चूक झाली.
हो, ॲक्च्युली हे बघा, मोबाईल इथे आहे, ह्याच्यात मी पण दिसतोय. वाव, माझा पण लुक बघा. या लुकमध्ये मी काही फोटोज पण काढले. आमच्या दोघांचा लुक कसा वाटतोय. आणि मागचा पसारा जरा अवॉइड करा. ठीक आहे क्षितिजा, आता तू रील कंटिन्यू कर.
तर रेडी झालो आहोत, रील्स पण रेडी आहेत आणि फोन बिचारा खूप मेहनतीने मिळाला मला, हरवला होता तो सापडला. तर आत्ता आम्ही केक कट करणार आहोत.
हो, मेहनतीने म्हणजे अरे बापरे, खूपच मेहनत झाली तिची.
तर केक आता कट करणार आहोत. सो सकाळपासून बिचारांनी अरेंज करून ठेवला आहे. तर आता केक कट करून जेवणार आणि मी साधारण 9:30-10पर्यंत आत्ताच निघणार आहोत. आणि प्रथमेशला उद्या सकाळी नागपूरला जायचं आहे.
नागपूरला जायचं आहे.
त्यामुळे आत्ता रात्रीच्या रात्री पोहोचणं गरजेचं आहे. आमचा गणेश दादा निघाला आहे, ऑन the way आहे. आणि आमचं 2-3 दिवसाआधीपासून चालू होतं की प्रथमेशचा बड्डे आहे तर आपण दादाला घेऊयात, म्हणजे आपल्याला जरा मदत होईल, तो ड्राईव्ह करेल, ह्याला रेस्ट मिळेल. आणि सकाळी अचानक नाही नाही मी चालवतो, आणि मग तरी रात्री पण बोलले ना मी, कारण ह्याला बरं नव्हतं त्याच्यामुळे जरा
हां, ॲक्च्युली नाही, मला असं झालं की दोघंच जातो तर आपण कशाला गणेशला त्रास दे, पण आता गणेशला थोडा जास्त त्रास झाला बिचारा.
<laughs> हां बिचारा. तर माझ्या ते दादा ऑन the way आहेत, येत आहेत, त्यामुळे रात्री जरा आम्हाला त्यांची मदत होईल. आणि येस, चला आता आपण केक कट करूया,
आणि आता आम्ही रील्स आणि दोन जे स्टँड आणलेले आहेत फायनली त्याचा वापर करू.
नाही तर ते नेहमी प्रेझेंटी लावायला.
एक कॅमेरा व्लॉगसाठी असेल आणि एक कॅमेरा रीलसाठी असेल. असं आपण टेक्निकली आपण एकदम प्रो.
येस,
भाई सकाळी चालू केला यूट्यूब चॅनल, रात्रीपर्यंत माणूस प्रो.
शिकवण कोणाची?
क्या बात आहे.
ठीक आहे.
काय चॅनलचं नाव? शाईन.
शाईन विथ Kshitija. आज मी शाईन करते. माझा जो ड्रेस आहे हा फार,
हो, ॲक्च्युली क्षितिजाचा बर्थडे असं वाटायला लागलं मला.
हा जो माझा ड्रेस आहे तो मी एका इंस्टाग्रामच्या ब्रँडकडून घेतला आहे. स्मॉल बिझनेस आहे पण खूप छान छान त्यांच्याकडे आउटफिट आहे. तुम्हाला मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, कारण की I am sure त्याच्याबद्दल खूप लोक विचारणार आहेत आणि त्याच्याबद्दल छान छान रील्स पण बनवल्या आहेत. सो डेफिनेटली मी याच्याबद्दल एक गेट रेडी विथ मी पण बनवलं आहे. सो मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, चेकआउट. आपल्याला चेकआउट करायला लागेल, लवकर करून घेऊया, चला लवकर. ओके चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prathamesh, happy birthday to you, may God bless you, may God bless you, may God bless you Prathamesh, happy birthday to you.
ये
या सुंदर आवाजातून विश केल्याबद्दल हॅपी बर्थडे टू you.
वा, खा ना पूर्ण.
अरे तुला
अच्छा, मला भरवायचं.
बर्थडे आहे, अॅनिव्हर्सरी नाही.
केक पण मस्त आहे.
जेवण आलं आहे, इथे सलाड आहे, इथे व्हेज आलं आहे आणि इथे आहे प्रथमेश परब, जे ऑलरेडी फोनवर बोलत आहेत. त्यांच्या शुभेच्छा अजूनही सुरू आहेत.
येस भाई, thank you. तू नीट पोचला ना?
प्रथमेश काय करतोयस तू?
हे दुधाचं पाकिट जे असतं पावडरचं, ते छान लागतं. मी चहा पित नाही ना, त्याच्यामुळे मी असं प्रत्येकजण खात असेल बा असं हे दुधाची पावडर.
अबे तू असं करतोयस, तू इथल्या वस्तू घेऊन खातोयस?
हां, तसंच करतात. दुधाची पावडर अशी घ्यायची आणि असं त्याला, तू चुचूक चूक करू नको, तुझी एक ऑलरेडी पावडर संपलेली आहे. ही तूच संपवलेली आहेस.
चुक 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 काय करतेस? तुम्ही पण करत असाल तर प्लीज कमेंट मध्ये.
वाटतंय मी खाल्लं असेल प्रथमेश.
हो.
गब्बस खा तू.
हो, काही.
पावडरी खातोय दुधाच्या. ऑडियन्स पण खात असणार. ऑडियन्सला जर कॉमन वाटत असेल हे तर प्लीज कमेंट करा की तुम्ही असं करता का. आणि अजून काय असतं ते आपल्या शॅम्पू आणि सॅचेट्स वगैरे हॉटेल्समधलं कोण कोण घेऊन जातं?
मी नाही, ते नाही. हां, ते नाही मी करत, पण मी हे खातो.
खाऊन घे, खाऊन घे, कापून खा, कापून खा. <laughs> आता आम्ही निघतोय. गणेश दादा अर्ध्या रस्त्यात पोहोचलेत आणि आता प्रथमेश ड्राईव्ह करून एका ठिकाणापर्यंत जाणार आणि मग आम्ही मागे बसणार, ते चालवणार. सो आत्ता आम्ही निघतो इकडून. सगळं पॅकअप वगैरे झालं आहे. ऑलरेडी थंडी वाजते आणि उद्याचं जे काम आहे ते प्रथमेश ऑलरेडी त्याचे व्हिडिओ शूट्स वगैरे सुरू झालेत. कामाची कमिटमेंट असल्यामुळे मला फार कमी, किती 5-6 तास वगैरे आम्हाला 6 तास.
6 तास आम्ही थांबलो इथे. 4ला आलो होतो, 10ला निघालो.
त्यात शूट पण केलं, त्यात मजा पण केली, त्यात रील्स पण केल्या आणि बड्डे पण सेलिब्रेट केला, केक पण कापला.
गप्पा पण मारल्या. हां. हो, ॲक्च्युली हा ब्लॉग मोठा होईल मला वाटतं ना, बऱ्यापैकी मोठा होईल हा ब्लॉग.
बऱ्यापैकी मोठा होईल कारण कमी वेळ होतो ना, त्याच्यामुळे खूप शूट केलं.
हां हां, कमी वेळात खूप शूट केला. हां, ॲक्च्युली
<laughs> येस, सो आत्ता मी जातोय आणि मला वाटतं पहिल्यांदा असं असेल की आम्ही एवढा लांब ट्रॅव्हल करून आलो आणि जावं लागते, पण कामाची कमिटमेंट.
8 तासाचं ट्रॅव्हल आणि 6 तासाचा स्टे.
6 तास.
वा, भारी.
<laughs> ओके, चला आता निघूयात आपण. आता पॅकअप केलंय तर ते बाहेर घेऊन जाऊया. बाहेर तर फार अंधार असेल, ठीक आहे.
हो, बाहेर बरे, फक्त लाईट्स दिसतील तुम्हाला. ठीक आहे, बाय.
तर मंडळी निघालो आहोत, बाय बाय करतोय. 10:30 वाजलेत. लोक अजूनही इथे मजा मजा करतायत
हो, आणि आम्ही निघतोय.
आणि आम्ही इथे असतो तरी आम्ही बाहेर यायची हिंमत केली नसती, इतकी हा थंडी असते.
किंवा आम्ही इंडोर गेम्समध्ये
पण हा इंडोर गेम्समध्ये आणि रिसॉर्ट खरंच खूप छान आहे.
असतो आम्ही.
म्हणजे मला असं वाटतं ग्रुपने यायला ॲक्च्युली अजून छान आहे.
हो
हा असा घनदाट रस्ता आहे जिथे रोड लाईट नावाचा प्रकारच नाही आहे.
हो. आणि साधारण गाडी आपोआपच चालली आहे, मी दिसणार नाही ॲक्च्युली काळोखात.
ना प्रथमे दिसत नाही आणि समोरही काही दिसत नाही आहे, सो तुम्हाला फक्त आवाज ऐकू येतील.
हां,
तर येस, आता आम्ही जातोय आणि <laughs>
घाबरू नका, आम्ही आहोत. लाईट लावतो जरा.
आहोत आहोत आम्ही आहोत.
हां, असं भिवू नका.
<laughs> घाबरतील विचार की हा हे काय प्रकार साधारणतः.
हां, हा कुठून आवाज येतोय?
पण रस्ता म्हणजे दोन्ही दुतर्फा अशी घनदाट झाडी वगैरे.
येस, चला भेटूया गणेश सोबत.
चला, येस. आणि 11 वाजून 35 मिनिटांनी, 11 वाजून 35 मिनिटांनी
आम्ही पोचलोय इकडे आणि आमचा गणेश आलाय.
गणेश दादा आलेले आहेत
या गणेश.
आणि फायनली गणेश दादा आलेले आहेत. ये, खास मुंबईहून बिचारे आले आहेत. आणि येस, आता आम्ही मागे शिफ्ट होतोय. Let's go. हो, अरे बापरे, मला आज घ्यायचं.
आता आम्ही झोपतो. आमचा गणेश आला, टेन्शन नाही आता.
बापरे बापरे, एवढं एवढं. <laughs> अरे अरे अरे, म्हणजे
झोपूया आता. चला गणेश चला लेगा ना अभी.
वाटलं प्रथमेशच्या बर्थडेचं सेलिब्रेशन जे फार घाईघाईत जाऊन येऊन केलं, पण आम्ही मजा केली आणि कमी वेळ होता, पण असं वाटलं ॲक्च्युली की कसं होणार, पण मजा आली.
हां, ट्रॅव्हलिंग
आणि आता आता ॲक्च्युली ड्राईव्ह करायला पण, म्हणजे हाच ड्राईव्ह करत होता, पण ते अर्धा तास वगैरे जरा छान लॉंग ड्राईव्ह वगैरे जरा मस्त वाटलं. गाणी बिणी ऐकत होतं.
अर्धा तास नाही ग, 1 तास.
एक तास, मी अर्धा तास गाणी ऐकत होतो.
हां, अच्छा.
ओके, तर व्हिडिओ आवडल्यास नेहमीच लाईक. हा, तू बोल, तू नवीन आहेस, शिकव.
हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि हाईप करायला विसरू नका.
हां, कुठल्या कुठल्या चॅनल्सला?
शाईन विथ क्षितिजा आणि प्रथमेश परब दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
दोन्ही चॅनल्सला.
आणि माझ्या चॅनलचं नाव बहुतेक प्रथमेश परब 29 असं आहे.
ओके.
असं म्हणजे खाली ते असतं ते नाव असतं ना.
हां, ते हँडल असतो तो.
हां, मग प्रथमेश परब
म्हणजे प्रथमेश परब इथे कोलॅबमध्ये तर दिसतच आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते तुम्हाला कळेलच.
हा दिसतंच आहे, त्याच्यामुळे तुम्ही
सो आजची Announcement कशी वाटली ते सुद्धा सांगा. मी ॲक्च्युली पोस्ट केली आहे, कम्युनिटी पोस्ट केली आहे, तिथे आमचा लोगो आणि ते सगळं नाव टाकले. फार कमी लोकांनी बघितले, मे बी अजून जास्त लोकांनी बघितले नाही, because मला त्याच्यावर कमेंट्स आणि लाईक जास्त दिसत नाही आहेत. सो नसेल बघितले असेल तर जाऊन बघा आणि बाकीचं सगळं तर आम्ही ऑलरेडी सांगितलं आहे. डिटेल्स 2026मध्ये कळतीलच. So till then bye bye, take care आणि लवकरच भेटूयात नवीन ब्लॉग्स.
Bye bye.